नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं मुंबई आझाद मैदान या ठिकाणी मराठा आरक्षण लढ्याच्या संदर्भाने आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या दरम्यान आज कोर्टाचा अतिशय महत्त्वाचा निर्णय हा समोर आलेला आहे आणि त्या निर्णयामुळेच पुन्हा एकदा आता मराठा समाजातील युवकांना सतर्क राहण्याची गरज आहे. तर मंडळी, आपण जे व्हिडिओ पाहिले आहेत ते आहेत ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे सरांचे. निखील वागळे यांच्या फेसबुक आणि यूट्यूब पेजवरून हे व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवतो आहोत. या व्हिडिओचे सौजन्य हे निखील वागळे सरांचे आहेत. तर निखील वागळे सरांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी नमूद केलेला आहे. मराठा आंदोलक हे सरकारच्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. ते कसे अडकले आहेत ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, या सगळ्या प्रकरणामध्ये माननीय कोर्टाने जे निकाल किंवा जे निरीक्षणं आज नोंदवलेली आहेत ती निरीक्षणं अतिशय महत्त्वाची आहेत. रस्त्यावरती गोंधळ घालणं, रस्त्यावरती आंघोळी करणं, महिलांची किंवा पत्रकारांची छेड झाल्याची बातमी समोर आली, महिला पत्रकाराचा विनयभंग झाल्याची बातमी समोर आली आणि अशा गोष्टी किंवा रस्त्यावरती बॅरिकेड्सवरती बसून ते बॅरिकेड्स ढकलणं, हुल्लडबाजी करणं, या सगळ्या गोष्टी या सगळ्या दरम्यान बघायला मिळाल्या. आणि हेच निरीक्षण नोंदवत असताना कोर्टाने सरकारला सांगितलं की तुम्ही आंदोलकांना आंदोलन बंद करायला का सांगत नाही. त्यावरती सरकारने आंदोलकांच्या बंद करण्याविषयी काहीच भूमिका घेतली नाही. कारण माननीय न्यायालयाने आंदोलकांना सांगितलं पाहिजे किंवा न्यायालयाने तो निर्णय दिला पाहिजे असं सरकारला अपेक्षित आहे. आता आंदोलकांनी गोंधळ का घातला किंवा आंदोलकांना गोंधळ घालण्यापर्यंतची परिस्थिती का निर्माण झाली याचं देखील उदाहरण निखील वागळे सरांनी यावेळेस दिलं. ज्या दिवशी आंदोलकांना खाद्यान्नाच्या दुकाना बंद दिसल्या, पाणी मिळालं नाही, त्या दिवशी ते शांत राहिले, पण मग नंतर ते भडकले. सरकारला आंदोलकांनी भडकलं पाहिजे हेच अपेक्षित होतं का? आणि आंदोलक एकदा भडकले की मग न्यायालयामध्ये त्या गोष्टी मांडून न्यायालयाकडनं आंदोलकांवरती आक्षेप हा सरकारला घ्यायचा होता का?
तर निश्चितच या गोष्टींचा उलगडा निखिल वागळेजींनी या व्हिडिओमधनं केलेला आहे. आंदोलकांनी भडकावं हे सरकारला वाटतं असं मोठं विधान यावेळेस निखिल वागळेंनी केलं. तर मंडळी, आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आलेले आंदोलक हे रस्त्यांवरती आंघोळी करतानाचे व्हिडिओ आज सकाळी व्हायरल झाले. रस्त्यावरती आंघोळ करणं, कपडे काढून आंघोळ करणं हे योग्य नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये रस्त्यावरती अशा पद्धतीनं आंघोळी करणं हे निश्चितच अयोग्य पद्धत आहे आणि त्यामुळे इतर समाजमनाच्या भावना दुखावण्याची मोठी शक्यता आहे. आणि म्हणूनच आंदोलक ज्या पद्धतीनं वागत आहेत त्या पद्धतीनं किंवा त्यांची वागणूक ही आंदोलनाला एका वेगळ्या वळणावर घेऊन चाललेली आहे. आणि हे सगळं करत असताना आंदोलक आता सरकारच्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. उद्या पुन्हा या गोष्टीवरती सुनवाई होणार आहे, उद्या पुन्हा सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीमध्ये माननीय न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. जरांगे पाटलांना किंवा आंदोलकांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्ताने द्यावा असा वाटतो की न्यायालयाच्या अटींचं आणि शर्तींचं उल्लंघन जर का होत असेल, कारण तसं निदर्शन माननीय न्यायालयाने नोंदवलेलं आहे, त्यांच्या अटीचं आणि शर्तींचं उल्लंघन जर होत असेल तर निश्चितच कठोर निर्णय हा न्यायालयाकडनं उद्या येऊ शकतो. त्यामुळे आंदोलकांकडनं कुठल्याही गोष्टीमध्ये नियम आणि अटी आणि शर्तींचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता, काळजी ही घेणं अतिशय महत्त्वाची आहे. आझाद मैदान हे 5000 लोकांसाठीचं आहे, त्या ठिकाणी 5000 लोकच बसू शकतील एवढं ते मैदान आहे. त्या व्यतिरिक्त दक्षिण मुंबईमध्ये CST स्टेशनवरती आणि इतर ठिकाणी ओबेरॉय हॉटेल्सचा परिसर झाला, ताज हॉटेलचा परिसर झाला, या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं आंदोलकांच्या मुळे काही त्रास जर कुणाला होत असेल तर निश्चितच या गोष्टीचं निदर्शन कोर्ट कठोर शब्दांमध्ये नोंदवू शकतं. माननीय न्यायालयाकडनं जर का चांगला निर्णय येणं अपेक्षित असेल तर निश्चितच न्यायालयाने ज्या अटी आणि शर्ती घालून दिलेल्या आहेत त्या शर्तींवरती हे आंदोलन पुढे गेलं पाहिजे असं मत ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे सरांनी मांडलेलं आहे. तर म्हणजे उद्या काय निर्णय येणार, निश्चितच हे या गोष्टींवरती अवलंबून आहे की हे आंदोलक मंडळी कशा पद्धतीचं वर्तन हे मुंबईच्या रस्त्यांवर करणार आहेत.
त्यांनी मुंबईच्या रस्त्यांवरती अशोभनीय वर्तन जर केलं तर निश्चितच पुन्हा एकदा तशा पद्धतीचे दाखले किंवा तशा पद्धतीचे प्रूफ हे माननीय न्यायालयाच्या समोर मांडले जातील आणि ते प्रूफ मांडल्यानंतर न्यायालयाला निर्णय घेणं सोपं जाऊ शकतं. त्यामुळे कठोर निर्णय माननीय न्यायालय उद्या जर घेऊ शकणार असेल तर त्यासाठी जबाबदार हे आंदोलकांचं असभ्य वर्तन हे ठरू शकतं. आंदोलकांनी सभ्य वर्तणूक करून या सगळ्या गोष्टींना एक चांगलं आंदोलन पुढे कसं नेता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे, ना की अशोभनीय वर्तनामुळे लाजीरवाणी परिस्थिती निर्माण होईल अशी गोष्ट केली पाहिजे. त्यामुळे निश्चितच या आंदोलनाला एका वेगळ्या दिशेने न जाऊ देता आपल्या हक्क आणि मागण्या या शांततेत पूर्ण जर का करवून घेतल्या तर निश्चितच यासारखी मोठी संधी ही कुठेच नाही आहे. कारण मुंबईमध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे ती परिस्थिती जर पाहिली तर निश्चितच ही भयावह परिस्थिती आहे. कारण मुंबईच्या प्रत्येक ठिकाणी मराठा आहे, भगवे झालेली आहे मुंबई आणि अशात या सगळ्या गोष्टींचा कोर्ट, माननीय न्यायालय कशा पद्धतीनं विचार करतं किंवा कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींकडे बघितल्या जातं हे आता उद्या दुपारी 3 वाजता कळणार आहे. आज ज्या अटी आणि शर्तीच्या संदर्भाने माननीय न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याचं पालन जर झालं नाही तर निश्चितच कठोर असा निर्णय माननीय न्यायालयाचा आपल्याला बघायला मिळू शकतो. यामुळे आपलं वर्तन हे चांगलं असलं पाहिजे हे आंदोलकांनी निश्चितच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मंडळी, निखील वागळे सरांच्या सौजन्याने हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.